महिला मुक्तीची ही भाषा फक्त आजपुरती नको, महिला मुक्तीची ही भाषा फक्त आजपुरती नको, उत्सव आहे महिलांचा म्हणून फक्त आरती नको. ओठातला आणि पोटातला आवाज तुझा जन्माला घाल, ओठातला आणि पोटातला आवाज तुला तुझा जन्माला घाल, तेव्हा सुरू होईल तुझी नव्या युगाची वाटचाल, नव्या युगाची वाटचाल. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. माझे वेगवेगळे व्हिडिओज मी पोस्ट नेहमी पोस्ट करत असते. खूप आरोग्यविषयक असे व्हिडिओज असतात, तर ते नेहमी तुम्ही तुम्हाला आवडतात, तुम्ही ते ऐकत असतात. तर नक्की आज आपण छान हितगुज करणार आहे. मी तुमच्याशी छान फक्त बोलणार आहे की आज महिला दिन आहे. या महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर महिला दिन हा एक दिवसाचाच नसावा. मी असं मानते की महिलांचा हा दिवस एक दिवसाचा नसून सर्वच दिवस हे महिलांचे आहेत. नक्कीच कसे, तर आपण महिला आहोत, आपण नेहमी आपल्याला दुय्यम स्थान देत आलो आहोत. म्हणजे आपल्याला पूर्वीपासून आपल्याला असंच सांगितलेलं असतं की आपल्या कुटुंबाचा प्रमुख किंवा कर्ता आहे तो एक पुरुष असेल, आणि त्याच्यामुळं आपण नेहमी एका पुरुषाला घरातल्या कर्ता पुरुष म्हणून त्याच्याकडे पाहत असतो आणि एका स्त्रीला दुय्यम स्थान देत असतो. तर नक्कीच आपण विचार केला पाहिजे की हे खरंच असं आहे का? कारण पहा, एखाद्या कुटुंबामध्ये एखादा पुरुष आजारी पडला तर जी महिला आहे घरातली ती सर्व काम करत असते, घरातलं पाहते, बाहेरचं पाहते, त्याच्यानंतर जो आजारी व्यक्ती आहे त्याचं पण सर्व करते आणि कोणाच्याही रुटीनमध्ये काही बदल पडू देत नाही, सगळं सुरळीत सगळ्यांचं चालू राहतं. पण त्याऐवजी जर एखादी महिला आजारी पडली तर पहा तुम्ही सगळ्यांची गडबड हो उठून जाते. म्हणजे कोणाचे डबे वेळेवर होत नाही, जेवणाचा प्रश्न निर्माण होतो, त्याच्यानंतर सगळ्यांचं रुटीन डिस्टर्ब होतं. मग हे कशामुळे होतं? तर खरं तर जी महिला आहे घरातली तीच प्रमुख असते, तिच्या हातात सगळं कुटुंबाचं जबाबदारी आहे आहे किंवा कुटुंबाचे जे काही कामं आहेत ते सगळे तिच्याकडे असतात. त्याच्यामुळे नक्कीच महिलांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला दुय्यम स्थान आपण कधीच द्यायचं नाही, आपण प्रमुख आहोत असंच तुम्ही तुमची भावना नेहमी असली पाहिजे. आणि अशा भावनेने तुम्ही जर राहाल, ताट मानेने जगाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आरोग्याविषयी किंवा तुमच्या फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थविषयी जागरूक राहाल. महिला दिनाचं औचित्य साधून बरेचसे कार्यकर्ते किंवा बऱ्याचशा संस्था आहेत ते त्या महिला दिनाचा मोठा प्रोग्राम आखतात, महिलांचा सत्कार करतात किंवा महिलांसाठी छान छान कार्यक्रम अरेंज केलेले असतात. तर नक्कीच हे व्हायलाच हवं, असे कार्यक्रम किंवा असा सन्मान महिलांना मिळायलाच हवा. पण हा सन्मान फक्त एक दिवसाचा आहे का? म्हणजे एक दिवस फक्त तुम्ही महिलेला सन्मान दिला आणि इतर दिवशी तिला खाली पाहावं लागेल असे कृत्य केले तर ते चालणार आहे का? तर नक्कीच नाही. त्याच्यामुळं प्रत्येक समाजातल्या व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की महिलांसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून फक्त एक दिवस तुम्ही त्याचा कार्यक्रम करून किंवा सेलिब्रेशन करून महिला दिन साजरा करणं खरं तर मला चुकीचं वाटतं. कारण हा महिला दिन जवळ आला की कुठंतरी बैलपोळा जवळ आल्यासारखा फिलिंग येते. म्हणजे पहा ना, आपण बैलपोळ्याला कसं की आपल्या घरचे जे बैल असतात त्यांना छान सजवतो, त्यांना गोडधोड खाऊ घालतो आणि त्यांना त्या दिवशी कुठलंही काम करायला लावत नाहीत, आराम देतो. असंच काहीसं महिलांच्या बाबतीत होताना दिसतं की त्या दिवशी तिचा सन्मान करायचा आहे, महिला दिन आहे म्हणून सकाळीपासून आपल्या घरातले पण सगळे आपल्याला त्याच्याविषयी सांगत असतात किंवा हॅपी वुमन्स डे असं सांग बोलत असतात. खरंच ते छान वाटतं. तिला काम करू देत नाहीत. बऱ्याच वेळा तरीही सगळं काम करावं लागतं आणि त्या दिवशी बाहेर हॉटेलिंग होतं, बाहेर जाऊन जेवणं वगैरे होतं आणि मग अशा पद्धतीने हा पूर्ण वुमन्स डेचा दिवस आहे तो छान सेलिब्रेट होतो. मग फक्त हे सेलिब्रेशन एवढंच पाहिजे असतं का एका स्त्रीला? तर नक्कीच नाही. खूप विचार करण्याची गोष्ट आहे की महिलेंना काय हवं आहे. आजकाल आपण पाहतो की एखादी महिला कामावर जात असेल, बाहेर जात असेल कामासाठी, तर तिला ती जागा खरंच सिक्युअर आहे का? त्या जागी गेल्यानंतर तिला असुरक्षितता वाटत असेल, तिला तिथं कोणी टॉर्चर करत असेल किंवा अवहेलना करत असेल तिची, तर नक्कीच हे आपलं कर्तव्य आहे समाजाचं की अशा ठिकाणी महिला सुरक्षित कशी राहील याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे फक्त वुमन्स डे सेलिब्रेट करून चालणार नाही, तर महिलांसाठी खरंच काहीतरी चांगलं करण्याची गरज आहे. आणि हे कोण करू शकतं? म्हणजे समाजाने हे केलं पाहिजे, आपण नेहमी म्हणत असतो. मग समाज म्हणजे तरी कोण असतं? स्त्री आणि पुरुष हे दोन्ही मिळूनच समाज तयार झालेला असतो. त्याच्यामुळं मी नेहमी म्हणत असते की स्त्रियांनी स्वतः आपला सन्मान करायला शिकलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की घरातली एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीच्या विरोधात उभी राहिलेली असती, सासू सुनेच्या विरोधात किंवा सून नंदेच्या विरोधात आणि नणंद भाऊजाईच्या विरोधात. म्हणजे असं सत्र कायम चालू असतं आणि याचा परिणाम काय होतं की कुणीच सुखी राहत नाही. त्याच्यामुळे नक्की आपण आपल्या समाजाचं एक देणं लागतो, म्हणजे समाजासाठी काहीतरी करायचं आहे, मग स्त्रियांसाठी काहीतरी करायचं आहे, असं जर तुम्हाला नक्की मनापासून वाटत असेल तर काय करा की आपल्या घरातल्या स्त्रियांनीच स्त्रियांचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. स्वतःचा स एका स्त्रीने स्वतःचा सन्मान करायला शिकलं, आपल्याला स्वतःविषयी आदर वाटेल असं जर कार्य करण्याची सुरुवात केली, आपल्या घरापासूनच करायचं आहे, खूप काही महान कार्य करायची गरज नाही. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटत असतं की एखाद्या स्त्रीला खूप चांगला सन्मान मिळाला, तिला कुठला तरी पुरस्कार मिळाला, तिने का कुठलं तरी एक चांगलं कार्य केलं आहे, तर मग आपण नेहमी एक स्त्री म्हणून काय विचार करत असतो की ती असामान्य स्त्री आहे, ती करू शकली, पण मी सर्वसामान्य आहे, मी काय करणार, अशी एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स तयार झालेला असतो तिच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं तिच्यामध्ये चांगले गुण असतात, काहीतरी एक वेगळा, म्हणजे प्रत्येक गोष्टी प्रत्येक व्यक्तीमध्ये एक कुठला तरी असा गुण असतो की जो इतरांमध्ये नसतो आणि तो एक गुण कुठला आहे तोच आपण ओळखायचा आहे. बऱ्याच वेळा मैत्रिणींचा ग्रुप असतो, त्याच्यामध्ये एखादीच मैत्रीण अशी असती की तिला नेहमी असं वाटत असतं की मला चांगलं बोलता येत नाही, मला चांगलं गाता येत नाही, इतरांसारखं मला छान म्हणजे काही कुठल्याच गोष्टीमध्ये मी पुढं नाही असं वाटत असतं, म्हणून ती शांत असते.
पण तिला ही गोष्ट माहीत नसते की ती एकमेव अशी मुलगी आहे की ती सगळ्या मैत्रिणींचं ऐकून घेते, खूप छान पद्धतीने सगळ्यांचे संवाद जे आहे ते ऐकून घेते, समजून घेते त्या मैत्रिणींना. आणि तिला मनातल्या मनात कुठंतरी असं वाटत असतं की मी माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे, मला हे करता येत नाही, ते करता येत नाही. पण तिच्यामध्ये एक खूप छान असा स्वभाव असतो तिचा की त्याच्यामुळे ती सगळ्यांची आवडती मैत्रीण झालेली असते. ती सगळ्यांचं ऐकून घेत असते, ते सगळ्यांशी हितगुज करत असते किंवा सगळ्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत ते ऐकून घेण्याचं काम करत असते. म्हणजे फक्त बोलत राहणं हेच एक एक स्किल आहे चांगलं असं नाही, तर दुसऱ्यांचं ऐकून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं स्किल आहे आणि हे सगळ्यांकडेच असतं असं नाही. त्याच्यामुळे की मैत्रिणींनो, मी आज महिला दिनानिमित्त जास्त काही भाषण वगैरे देणार नाही, पण हेच तुम्हाला सांगेल की आपल्यामध्ये पण कुठला ना कुठला एक गुण असतो की जो इतरांमध्ये नाही, फक्त तो आपण ओळखायचा आहे आणि त्याच्यावरच काम करायचं आहे. त्याच्यामुळे एक सर्वसामान्य स्त्री असामान्य व्हायला जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे की महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा तर देणारच आहे मी, पण त्याचबरोबर आपली फिजिकल आणि मेंटल हेल्थ चांगली राहावी यासाठी आपण नेहमी प्रयत्नात राहिलं पाहिजे. आपण जर चांगल्या कंडिशनमध्ये असू, फिजिकल मेंटली आपण आनंदी असू, तर नक्कीच आपलं घर पण चांगलं राहणार आहे, आनंदी राहणार आहे आणि पर्यायाने आपला समाज चांगला राहणार आहे, आनंदी राहणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच नेहमी आनंदी राहा. जे काही थोडेफार क्षण आहेत आपल्या आयुष्यामध्ये तर ते आनंदाने घालवायचे आहे आपण, कारण कधी कोणाला काय होईल आजकाल सांगता येत नाही. काळाचा जो हे चक्र आहे तर ते कधीच थांबल हे आपण कुणीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे जो काही आपल्याजवळ वेळ आहे तो आनंदाने घालवा, स्वतः आनंद मिळवा आणि दुसऱ्यांना पण आनंदी करा. हेच आपलं आयुष्य आहे असं समजा. नक्कीच असं केलं तर हॅपी वुमन्स डे असं एक दिवस म्हणण्याची गरज पडणार नाही. सगळेच दिवस हे वुमन्स डे किंवा हॅपी असणार आहेत. Thank you so much.